Mumbai महानगरपालिकेच्या रणधुमाळीत नवाब मलिक यांची एंट्री झाली. महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच सुटत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसने आता Mumbai मध्ये एकला चलोरेची भूमिका घेत सर्वांनाच धक्का दिलाय. भाजपने नवाब मलिकांच्या नेतृत्वाला विरोध केल्याने आता राष्ट्रवादीने Mumbai त स्वबळाचा नारा दिलाय. त्यांनी उमेदवारांची पहिली यादी सुद्धा जाहीर केली आहे. नवाब मलिक यांच्या या मास्टर स्ट्रोकमुळे Mumbai च्या राजकारणात नेमकी काय उलथापालथ होणार आहे आणि मलिकांनी आपल्या कुटुंबातील कोणाकोणाला उमेदवारी दिली आहे, सर्व जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राजकीय वातावरण आता पूर्णपणे तापलंय. महायुतीमध्ये सामील होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपसोबत अनेक वेळा चर्चा केली, मात्र नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्यास भाजपने स्पष्ट नकार दिला. भाजपचे Mumbai अध्यक्ष आशिष शेलार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात या विषयावर दीर्घकाळ खलबत झाली, पण भाजपकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने अखेर राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलाय. रविवारी सायंकाळी राष्ट्रवादीने आपली सदोतीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Mumbai त जवळपास शंभर जागांवर आपले उमेदवार उभे करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या पहिल्या यादीमध्ये नवाब मलिक यांच्या कुटुंबाचा मोठा दबदबा पाहायला मिळतोय. नवाब मलिक यांनी आपल्या घरातील तीन सदस्यांना उमेदवारी देऊन निवडणुकीत आपली ताकद पणाला लावली आहे. यामध्ये त्यांची बहीण डॉक्टर साईदा खान यांना वॉर्ड क्रमांक एकशे अडुसष्ट मधून आणि त्यांचे बंधू कप्तान मलिक यांना वॉर्ड क्रमांक एकशे पासष्ट मधून आणि त्यांची सून बुशरा परवीन मलिक यांना वॉर्ड क्रमांक एकशे सत्तर मधून मैदानात उतरवण्यात आलंय. कुटुंबासोबतच मलिक यांनी इतर पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांनाही मोठ्या प्रमाणात संधी दिली आहे. गेल्या चोवीस तासात शरद पवार यांच्या गटातून आणि मनसेमधून आलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीने तत्काळ उमेदवारी जाहीर केली. यामध्ये प्रामुख्याने ईशान्य Mumbai चे जिल्हाध्यक्ष धनंजय पिसाळ आणि Mumbai प्रदेश प्रवक्ते मनीष दुबे यांचा समावेश आहे. हे दोन्ही नेते शरद पवार गटातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल झालेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांच्या जवळचे मानले जाणारे सज्जुल मलिक यांनाही पक्षाने उमेदवारी दिली आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या गेल्यात. दुसरीकडे मनसेच्या अणुशक्ती नगर विधानसभा विभागाचे अध्यक्ष रवींद्र गवस यांनी दोन हजार बारामध्ये मनसेकडून निवडणूक लढवलेले दिलीप पाटील यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यांना वॉर्ड क्रमांक एकशे त्रेचाळीस आणि भांडूप परिसरातून उमेदवारी देण्यात आली आहे. नवाब मलिक यांनी ही पहिली यादी जाहीर करून भाजपला एक प्रकारचं आव्हान दिलंय. आगामी काळात ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून राष्ट्रवादीच्या या भूमिकेमुळे Mumbai त तिरंगी किंवा चौरंगी लढत पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादी काँग्रेसचा नक्की कोणाला फटका बसेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.